निवडणूक अधिकाऱ्यांनी सरकारी यंत्रणा वापरून आमचा विजय हिरावून घेतला. शिवसेना ठाकरे गटाचा वायकरांच्या विजयावर आक्षेप. दोन दिवसात हायकोर्टात याचिका करणार. जास्त जागा मागितल्या तर त्यात चूक काय? नाना पटोलेंचं वक्तव्य. काँग्रेस विधानसभेला शंभर पेक्षा जास्त जागा लढण्याची शक्यता. सध्या तरी विधानसभा लढण्याची इच्छा नाही. पंकजा मुंडेंची एनडीटीव्हीला खास मुलाखत. राज्यात जास्तीत जास्त लक्ष देण्याची इच्छा. सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाकेंच्या भेटीला. अतुल सावे, भागवत कराडांना मनधरणी करण्यात अपयश. मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करण्याचं आश्वासन. पश्चिम बंगालमध्ये पुन्हा रेल्वेचा मोठा अपघात. आठ जणांचा मृत्यू. सुपर एक्सप्रेसला मालगाडी धडकली. उद्या दिल्लीत भाजपच्या कोर कमिटीची तातडीची बैठक. फडणवीस, बावनकुळे, दानवेंसह विनोद तावडेंना पाचारण. मनसे अध्यक्ष राज ठाकरे दोन दिवस नाशिक दौऱ्यावर. एकोणीस आणि वीस जूनला राज ठाकरे सहकुटुंब नाशकात कोर कमिटीशी घेणार बैठक. देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमुक्तीपदाचा निर्णय आठवडाभरात होणार. सूत्रांची माहिती. फडणवीसांच्या निर्णयानंतरच राज्यात मंत्रिमंडळ विस्तार. केंद्रात मंत्रिपद मलाच मिळणार, प्रफुल्ल पटेलांचं गोंदियात वक्तव्य. राष्ट्रवादीत मंत्रिपदावरून रस्सीखेच असल्याची चर्चा. सुनेत्रा पवारांच्या एंट्रीनं ट्विस्ट.